जेव्हा जेव्हा मी ऑस्ट्रेलियाला येतो तेव्हा तेव्हा मी बॉवरलला जातो. बॉवरल हे तेच गाव आहे की जिथे लहानपण म्हणा किंवा शाळेतलं काळ म्हणा किंवा इवन नंतरचा काळ म्हणा सर डोनाल्ड ब्रॅडमननी घालवलेला आहे. आणि जसं आपण म्हणतो की किती वेळेला पंढरपूरला गेलं तरी विठुरायाचं दर्शन घ्यायला आपण मंदिरात जातो, तसंच जेव्हा जेव्हा ऑस्ट्रेलियाला येतो तेव्हा बॉवरलला जाण्याच्यासाठी माझं मन आतुरलेलं असतं. आज मी बॉवरलला परत एकदा निघालेलो आहे. फक्त आज वेगळा ड्राईव्ह करणार आहे, ज्याला ग्रँड पॅसिफिक ड्राईव्ह म्हणतात. पॅसिफिक ड्राईव्हला आम्ही आलेलो आहोत ऑलरेडी आणि समुद्राचा नजारा दिसायला लागलेला आहे. ग्रेट पॅसिफिक ड्राईव्हला इथं आलेलो आहे आणि समुद्राचा नजारा, समोरचे डोंगर हे अक्षरशः मोह पाडतायत. परंतु या ठिकाणी लोक जे येत आहेत ते ड्राईव्ह बरोबर सुद्धा वॉकला येतात. हा वॉक का सुंदर आहे, चला माझ्यासोबत. हा जो वॉक आहे हा या सुंदर डोंगरांसाठी जेवढा मोह पाडतो तेवढाच या समुद्रासाठी सुद्धा मोह पाडतो. काय दृश्य आहे बघा, अथांग समुद्र आणि त्याच्यामधनं काढलेला किंवा मी तर म्हणेन कोरलेला जणू काय हा रस्ता आहे. आणि या रस्त्यावरनं चालत जाणं, खास त्यांनी वॉकसाठी ही जागा केलेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी 8-10 फुटी रस्ता हा वॉकसाठी तयार केलेला आहे. शेजारनं मस्तपैकी हायवे जातोय आणि हा जो ब्रिज आहे जो आता तुम्हाला लगेचच दिसेल, या ब्रिजसाठी लोक इकडं वॉकला येतात. समुद्राच्या जवळ नाही, समुद्रामध्ये जणू काही हा ब्रिज बांधलेला आहे. हा बघा, आहे की नाही सुंदर. कियामा नावाच्या गावी बॉरलच्या वाटेमध्ये थोडंसं परत बाहेर जाऊन मी आलेलो आहे, कारण इथे समुद्र तर आहेच, परंतु समुद्राचा एक वेगळा चमत्कार, एक वेगळा आविष्कार बघायला मिळणार आहे. चला तो तुम्हाला दाखवतो, चला. कियामाच्या समुद्र किनारी मी आलेलो आहे आणि इथे लाटांचा वेगळा आवाज तुम्हाला ऐकू येईल. अहो, ज्यासाठी ही जागा प्रसिद्ध आहे तो चमत्कार बघा निसर्गाचा. गुहा आहे, गुहेमध्ये लाटा दाणकन आदळतात आणि त्या वर फेकल्या जातात.
कधी 5 फूट, कधी 10 फूट, तर कधी कधी 60 फूट म्हणजे 20 मीटर पर्यंत या लाटावरती उसळल्या जातात. हे बघा, ओ my God, आहे की नाही निसर्गाचा चमत्कार? वाव. निसर्ग सुंदर कियामा जागेवरनं निरोप घेताना खरोखर ती मन भरून आलंय. समुद्राचं वेगळं रूप आणि इथं जर का तुम्ही पाहिलं तर छानपैकी पोपट सुद्धा खेळायला आले. ऑस्ट्रेलिया पण अजब देश आहे. कधी इथं समुद्र दिसतो, कधी डोंगर आणि कधी अगदी युरोप सारखी हिरवाई, विस्तीर्ण पसरलेली कुरणं, छोटी छोटी गावं आणि टुमदार घरं. बॉवरलला जाण्या अगोदर दुपारच्या जेवणाकरता एका खास जागी मी थांबलेलो आहे. या इस्टेटचं नाव तुम्हाला दिसतंय बँडोली, परंतु याची खासियत ही आहे की या सुंदर इस्टेटमध्ये चारी बाजूला तुमची साथ देतात ती ही books.
Bookshop has been here since sometime in the 1970s. The family Berkelouw bought this property around about that time, including an old homestead that had been here since the 1800s. The Berkelouws are originally, they're a book, an old and antique and rare book selling family from 1700 and something in Rotterdam.
Really?
Yes, they began selling, yes, 1700s, I think.
Oh my God. Can I request you something? I'm a sports journalist at Cricket Freak.
Yes. Yes.
Do we have a sports section?
We sure do. Yep.
Can you just take me?
We can go and, yep, show you there.
Thank you.
And if you wanted to go down and have a look in the rare book department down the lane, they would have some rare cricket books.
Sure, sure. Yeah.
So that's our sports section.
बघताय तुम्ही या लायब्ररीमध्ये पहिली गोष्ट गंमतशीर ही आहे की इथं लायब्ररी किंवा पुस्तकाचं दुकान हा पहिला व्यवसाय. त्याच्याभोवती त्यांनी वायनरी घेतली, त्याच्याभोवती रेस्टॉरंट बांधलं आणि मग हा व्यवसाय चालू केला. आणि या इथे सुंदर पुस्तकं सगळी खेळाची ही इथं ठेवण्यात आलेली आहे. गंमत म्हणजे इथे काही काही वाचून झालेली आणि लोकांनी डोनेट केलेली अशी पुस्तकं सुद्धा आहेत. त्यामुळे अप्रतिम कलेक्शन, म्हणजे जो कोणी साहित्यप्रेमी असेल, पुस्तकप्रेमी असेल त्याच्याकरता जेवणापेक्षाही मोठी ट्रीट ही इथं मला दिसते. पुस्तकांच्या सहवासात मी रेस्टॉरंटमध्ये बसलेलो आहे, परंतु या इथं जे जेवण सांगितलेलं आहे ते सुद्धा लोकल सांगितलेलं आहे. बारामुंडी नावाचा एक फिश असतो, मासा, त्या माशाचं जेवण मी सांगितलंय. त्यांनी सर्व कसं केलंय फक्त बघा, किती सुंदर पद्धतीने सर्व केलंय. बाजूला मला वाटतं चटणी नाहीये ती वेगळी आहे, परंतु जाकूजी फुलं सुद्धा याच्यावरती आहेत. सुंदर प्रिपरेशन. त्यामुळे आता थोडीशी बॅटिंग. क्या बात है, क्या बात है, वा वा. पुणेरी माणसाचं जेवण किती चांगलं झालं तरी गोड खाल्ल्याशिवाय पूर्ण होत नाही. आत्ता मी गोड म्हणजे डेझर्ट ऑर्डर केलेलं आहे. काय मस्त डेझर्ट आहे बघा. पिस्ताच्यूचे इनवे सामोसे आहेत आणि त्याच्याबरोबर मला मस्तपैकी व्हॅनिला आईस्क्रीम दिलेलं आहे. इथं ऑरेंजपासनं बनवलेलं वेगळ्या प्रकारचं एक डेझर्ट दिलेलं आहे. त्यामुळे या दोन्ही डेझर्टवरती आता मी मस्तपैकी ताव मारणार आहे, कारण ज्याला इंग्रजीमध्ये स्वीट टूथ म्हणतात तसा माझा प्रकार आहे. त्यामुळे आता हे जरा क्लासिक. बॉवरलच्या वाटेमधलं झालेलं जेवण हे कायम लक्षात राहील ते इथल्या वातावरणामुळे. सुंदर जेवण तर होतंच, पण इथलं वातावरण जे आहे ते फारच वेगळं आणि सुंदर आहे. द्राक्षाचे बळे आजूबाजूला आहेत आणि त्याच्याबरोबर या वायनरीज आणि हिरवागार निसर्ग, खूप मजा आली. बॉवरलला येऊन मी पोचलेलो आहे सिडनीपासनं. मधला प्रवास सुखकर होता, त्याच्यापेक्षा इथं आल्यानंतर जे काही मन भारावून जातं त्याला वेगळं कारण आहे, कारण मी खरा सच्चा क्रिकेटप्रेमी आहे. आणि ह्या बॉवरलला आल्यानंतर पहिलंच जे दर्शन होतं ते या 20 ग्लीब स्ट्रीट या जागेचं. कारण ही जी जागा आहे ही खरोखर क्लास आहे, कारण ही जागे अशी होती की जिथे सर डोनाल्ड ब्रॅडमननी आपले वडील जे होते त्यांना मदत करून उभारलेलं हे घर आहे. कारण ह्या घरापासनं अगदी समोरच्या बाजूला ग्राउंड आहे, ज्या ग्राउंडवरती त्यांनी क्रिकेटचे धडे गिरवले. 24 ते 28, 1924 ते 1928 पर्यंत ते इथं राहिले आणि 28 साली ते इथनं सिडनीला गेले आपल्या क्रिकेटचा पुढचा प्रवास करण्यासाठी. परंतु हे घर हे प्रत्येक क्रिकेट प्रेमीसाठी खास आहे. मित्रांनो, हीच ती जागा 52 शेफर्ड स्ट्रीट. 1911 साली ब्रॅडमन फॅमिली इथं राहायला आली तेव्हा डॉन ब्रॅडमन फक्त 3 वर्षाचे होते आणि तेव्हापासनं 13 वर्ष म्हणजे 16 वर्षाचे होतोपर्यंत सर डोनाल्ड ब्रॅडमन इथंच राहायचे आणि त्याच्यानंतर ओव्हल ग्राउंडवरती ते पहिल्यांदा क्रिकेटचे धडे गिरवायला गेले. ही तीच जागा आहे की जिथे पाण्याच्या टाकीवरती छोटेसे डॉन ब्रॅडमन गोल्फ बॉल टाकायचे आणि ते क्रिकेटच्या स्टंपनी खेळायचे. का तर बॅटीचं मिडलिंग बरोबर व्हायला पाहिजे. त्यामुळे क्रिकेटचे धडे नुसते मैदानावरती नाही तर घरामध्ये सुद्धा घर गिरवले गेले आणि हे तेच घर आहे. बॉवरल गावी येऊन या घरापाशी येणं हा क्रिकेट प्रेमींसाठी अत्यंत सुखद अनुभव आहे. आता या घराची मालकी आणि देखभाल ही ब्रॅडमन फाउंडेशनकडे सोपवण्यात आलेली आहे. विसरू नका पत्ता मित्रांनो, 52 शेफर्ड स्ट्रीट, बॉवरल. घरापासनं एका मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या बॉवरल ओव्हल मैदानावरती सर डोनाल्ड ब्रॅडमन यांनी क्रिकेटचे पहिले धडे गिरवले. हे तेच मैदान आहे.
सुंदर निगा राखलेलं Bowral Oval. Hall of Fame Bradman म्युझियममध्ये आता आपण आलेलो आहोत आणि सुरुवातीलाच the invincible नावाचे इथे तुम्हाला जी पाटी दिसते, आत्ताच्या ऑस्ट्रेलियन टीमवरनं जाऊ नका. एक काळ असा होता की ह्या इनव्हिन्सिबल टीमला हरवणं हे जगातल्या कुठल्याही संघाला जमलेलं नाही आहे आणि त्याचा आधारस्तंभ त्याचे कॅप्टन होते Sir Donald Bradman. तुम्ही म्हणाल 1948 साली अशी काय करामत या संघाने करून दाखवली की ज्याच्यामुळे यांना इनव्हिन्सिबल म्हटलं गेलं. 5 महिन्याची ही टूर होती. 34 मॅचेस 112 दिवसामध्ये ही इनव्हिन्सिबल टीम इथे खेळली इंग्लंडच्या दौऱ्यामध्ये. 25 त्याच्यातल्या जिंकल्या आणि 9 अनिर्णित राखल्या, एकही गमावली नाही. एक क्रिकेटचे गुरु आणि एक क्रिकेट कॉमेंट्रीचे गुरु सर डोनाल्ड ब्रॅडमन आणि रिची बेनो यांचा एकत्र फोटो. मेंढपाळ इंग्लंडमध्ये खेळू लागले, जो क्रिकेटचा प्रारंभ म्हणता येईल 1334 साली. त्याच्यानंतर खेळ बदलत कसा गेला, त्याची इक्विपमेंट बदलत कशी गेली. 1750 सालची बॅट ही अशी गमतीदार होती. हे बघा त्याचं चित्र. बदल होत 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 गेला आणि नंतर बॅटचं मूळ स्वरूप दिसायला लागलं ते असं. जुन्या काळामधल्या क्रिकेटचे इक्विपमेंट बघताना खूप हसायला येतं. त्या काळचे ग्लव्ज कसे होते बघा, रबरी काटे फक्त होते, शूजला ठोकलेले खिळे होते. पॅड बघून तर तुम्हाला कमालच वाटेल. जुन्या काळातलं 1900 सालच्या अगोदरची पॅड्स ही अशी होती, चक्क वेताच्या काठीची. डॉन ब्रॅडमन यांची दहशत इंग्लिश संघावरती होती. इतक्या धावा, इतकी शतकं त्यांनी केलेली होती. डॉन ब्रॅडमनना रोखण्यासाठी 1932-33च्या सिरीजमध्ये डगलस जार्डिन यांनी हेरॉल्ड लारूडला धरून अंगभेदी मारा चालू केला होता, ज्याला आपण सगळे बॉडी लाईन म्हणून ओळखतो.
The hardest nut for the MCC team to crack will be the indomitable Don Bradman. His form in the preliminary matches of the present tour has not lived up to our memories of him over here. But we have a suspicion that the little wizard with the willow may pull out something special for the Tests. Harold Larwood will be putting down his expresses which may, or may not, dismiss this wonder batsman cheaply again.
Facing probable defeat at the hands of the young Bradman, England captain Douglas Jardine took action. He was convinced that Bradman had occasionally flinched against short pitch bowling during his tour of England in 1930. So Jardine instructed his bowlers to bowl at the batsman or down the line of the body. In the time before batsmen wore protective equipment, this was viewed as dangerous and unfair. The Australian press dubbed the tactic bodyline. Fieldsmen were strategically positioned on the leg side to entrap a batsman who risked both injury and the loss of his wicket while protecting his body. Australia's captain Bill Woodfull was struck over the heart by a sharp delivery, and Bert Oldfield suffered a fractured skull. There were two teams out there, Bill Woodfull stated. One is trying to play cricket, the other is not. With the use of bodyline, Jardine succeeded in bringing down not only the number of Bradman's runs to an all-time Test series low, but more significantly, the social and political bond between two nations.
या म्युझियममधली सर्वात महत्त्वाची ही चीज आहे आणि ते म्हणजे सर डोनाल्ड ब्रॅडमन यांनी वापरलेली पहिली बॅट ही सुद्धा इथं जपून ठेवण्यात आलेली आहे. ही संपूर्ण कबड म्हणजे खजिना आहे, खजिना. सर डोनाल्ड ब्रॅडमननी वापरलेल्या विविध टूरवरच्या कॅप्स, त्यांनी वापरलेले ब्लेझर, त्यांनी वापरलेले ट्राउझर या सगळ्या इथे जपून ठेवण्यात आलेल्या आहे. ही तीच जागा आहे की जिथे डोनाल्ड ब्रॅडमन या पाण्याच्या टाकीवरती स्टंप आणि ह्या बॉलनी प्रॅक्टिस करायचे म्हणतात. डोनाल्ड ब्रॅडमन किती अभ्यासू होते, नीटनेटके होते, त्याचा हा पुरावा बघा. त्या काळामध्ये किटबॅग बरोबर ते ही छोटी बॅग घेऊन जायचे. स्वतःच्या स्लाइड स्वतः तयार करायचे, त्याचे प्रेझेंटेशन करायचे, स्वतःचा छोटासा टाईपरायटर घेऊन जायचे आणि या अशा नोट्ससुद्धा काढायचे. किती हा व्यवस्थितपणा. डोनाल्ड ब्रॅडमन सरांचं लाईफ साईज पोस्टर आणि त्याच्या मागं आहे त्या काळातली ड्रेसिंग रूमची प्रतिकृती. कशी होती त्या काळातली डोनाल्ड ब्रॅडमन सरांच्या काळातली ड्रेसिंग रूम. धक्का बसेल एक सेकंद असा हा पुतळा आहे. कमाल. त्या काळातले फोन सुद्धा इथे ठेवण्यात आलेत. आता हे फोन सुद्धा असे बघायला मिळत नाहीत. हे मुद्दाम दाखवण्यासारखं आहे. तुम्ही म्हणाल क्रिकेटच्या ड्रेसिंग रूममध्ये याची गरज काय? त्याची गरज एवढ्या करता होती की खेळाडू यायचे कामावरनं, बूट काढून ठेवायचे कामाचे आणि मग क्रिकेटचे कपडे घालायचे.
आता आपण मीडिया वर्ल्डमध्ये एंटर करतोय. 1977 साली ऑस्ट्रेलियन नागरिक कॅरी पॅकर यांनी खरोखर क्रांती घडवली आणि वर्ल्ड सिरीज क्रिकेट चालू केलं. तेव्हाच हे सगळ्या गोष्टी इथं ठेवण्यात आलेल्या आहेत.
Instead of waiting 3 years for another chance to secure exclusive broadcasting rights, Packer decided to set up his own cricket tournament, attracting the best test players, and televise the matches on Channel 9. At the end of 1976, he began a secret bid to contract the best cricketers from around the world.
More cricket was being put on, yet we were getting paid the same money as they'd been paid, I found out, for 14 years before that.
To West Indian players, a Packer World Series contract represented more money than they could earn in an entire career, and they signed without hesitation.
I think I got $18 for playing the Shell Sheet as an amateur side. You know, there wasn't a lot of money in cricket for us in the West Indies, and then for somebody to offer you $20,000 US for 3 months' work.
$18 मिळायचे West Indian क्रिकेटर्सना.
When I go back to the bank, I push my red book in again. I see the cashier, can you update this book for me again, please?
Carry पॅकरनी $20,000 offer केले.
My account is now into the thousands. I've never ever had that sort of money in my account. And I said, oh, this is for real.
And drink carts gave the game a makeover, and women were allowed into the men's lounge for the first time.
रात्रीचे सामने आणि रंगीत कपडे आणि कॅरी पॅकर सिरीजचं चित्रच बदललं.
Day-night matches, which proved
The world of cricket Bradman म्युझियममधल्या hall of फेमला आता आपल्याला भेट द्यायची. अत्यंत महत्त्वाचा असा हा सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये जगातल्या तमाम क्रिकेटर्सना दिलेली मानवंदना ही फार वेगळी आहे. या कलेक्शनला मानवंदना देणारे पहिलीच काही इंडियन लोक आपल्याला इथे दिसत आहेत. सेहवाग असू देत, कुंबळे असू देत, सचिन असू देत, सगळ्यांनी आपल्या ठेवणीतल्या गोष्टी या मैदानाला आणि या म्युझियमला अर्पण केलेल्या आहेत. धोनीचा शर्टसुद्धा आपल्याला इथं दिसतोय आणि त्याचबरोबर सचिन तेंडुलकरचा 2008 सालचा हा खास स्वेटरसुद्धा. रणजित सिंहजी यांचा हा अनोखा फोटो इथं आहे. स्क्रीनवरती जुने सामने, त्याच्या कहाण्या या सतत दाखवल्या जातात. कोणी क्रिकेटप्रेमी इथं आला तर एक दिवस काय 4 दिवस सुद्धा इथं काढायला नाही म्हणणार नाही. बॉवरलला क्रिकेटची तीर्थयात्रा करायला जणू काही मी इथे आलेलो होतो. सुरुवात आपण ब्रॅडमन साहेबांच्या घरापासून केली आणि हॉल ऑफ फेम नंतर बघितलंय, परंतु या तीर्थयात्रेचा शेवट मात्र एका वेगळ्या दर्शनानं आपल्याला करायचा आहे. या माझ्यासोबत या.
दुरूनच तुम्हाला ब्रॅडमन साहेबांचा पुतळा दिसायला लागेल. 52 कसोटी सामन्यामध्ये 99.94च्या ॲव्हरेजनी 29 षटकं करत 6996 धावा सर डोनाल्ड ब्रॅडमन सरांनी केल्या. हा किती महान क्रिकेटर होता हे नुसतं त्यांच्या स्टॅटिस्टिक्सवरनं कळणार नाही. बॉवरल गावी आल्यानंतर त्यांचं महानपण अजूनच नीट कळतं. 1920 साली डॉन आणि जेसी हे याच बॉवरल गावी एकमेकांना भेटले. नंतर ते शाळेत एकत्र गेले, एकमेकांचे घट्ट मित्र झाले. शाळेला एकत्र चालत जाता जाता त्यांच्यामध्ये प्रेम जमलं. 30 एप्रिल 1932 साली हे दोघं विवाहबद्ध झाले. 1997 साली त्यांनी 65वा लग्नाचा वाढदिवस साजरा केला. सर डोनाल्ड ब्रॅडमन म्हणायचे, क्रिकेटच्या मैदानावरची सोडा, जेसी बरोबरची ही माझी पार्टनरशिप ही सर्वात अमूल्य आहे. लेडी ब्रॅडमन 14 सप्टेंबर 1997 साली वयाच्या 88 असताना देवाघरी गेल्या आणि सर डोनाल्ड ब्रॅडमन 2001 साली 92 वय असताना देवाघरी गेले. या दोघांची एकच इच्छा होती आणि ती म्हणजे त्यांचा अंत्यविधी, त्यांची शेवटची विश्रांती ही बॉवरलमध्येच करण्यात यावी. विश्वास ठेवा मित्रांनो, ही तीच जागा आहे, ही तीच बॉवरलची जागा आहे, गुलाब पुष्पांनी वेढलेली, जिथे सर डोनाल्ड ब्रॅडमन आणि लेडी ब्रॅडमन अखेरची विश्रांती घेत आहेत. Sunandan Lele, Zee 24 तास, बॉवरल, ऑस्ट्रेलिया.